सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, गणेश गाणे गातो, प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्मणी प्रयोग, दोन कर्तरी प्रयोग, तीन बाह्य प्रयोग, चार सकर्मक कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक दोन, कबूतर आकाशात उडाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक कर्मणी प्रयोग, दोन अकर्मक कर्तरी प्रयोग, तीन बाह्य भावी प्रयोग, चार सकर्मक कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक तीन, भोजनावसर या हा कोणत्या प्रकारचा समास आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्यम परलोपी, दोन अव्ययीभाव, तीन तत्पुरुष, चार द्वंद्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक चार, मुले लवकर घरी गेली या वाक्यातील प्रयोग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक अकर्मक कर्तरी प्रयोग, दोन भाव्य प्रयोग, तीन सकर्मक कर्तरी प्रयोग, चार कर्मणी प्रयोग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सकर्मक कर्तरी प्रयोग. प्रश्न क्रमांक पाच, म्हैस दूध देते या वाक्यात क्रियावाचक शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक म्हैस, दोन दूध, तीन देते, चार दूध देते. हो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन देते. प्रश्न क्रमांक सहा, मला चांदण्या दिसतात. मला या शब्दाची विभक्ती ओळखा. ऑप्शन क्रमांक एक द्वितीया विभक्ती, दोन तृतीया विभक्ती, चार चतुर्थी विभ तीन चतुर्थी विभक्ती, चार पंचमी विभक्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चतुर्थी विभक्ती. प्रश्न क्रमांक आठ, उचकी या शब्दाचे लिंग ओळखा. ऑप्शन क्रमांक एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग, तीन नपुसकलिंग, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन स्त्रीलिंग. प्रश्न क्रमांक नऊ, मराठी वृत्तपत्राचे जनक असे कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक वि वा शिरवाडकर, दोन केशवसुत, तीन बाळशास्त्री जांभेकर, चार हरिनारायण आपटे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कानडी शब्द कोणता? ऑप्शन क्रमांक एक चोच, दोन तहान, तीन कर्ण, चार परडी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, परडी. प्रश्न क्रमांक अकरा, सभा या शब्दाचे लिंग कोणते? ऑप्शन क्रमांक एक स्त्रीलिंग, दोन पुल्लिंग, तीन नपुसकलिंग, चार उभयलिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक स्त्रीलिंग. प्रश्न क्रमांक बारा, पुरणपोळी हे खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन दं द्वंद्व समास, तीन तत्पुरुष समास, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक तेरा, जगाचे नाश होण्याची वेळ या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. ऑप्शन क्रमांक एक प्रलयकाल, दोन अंत, तीन मोक्ष, चार विध्वंसक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक प्रलयकाल. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक विंचू, दोन विटीदांडू, तीन वृक्ष, चार विठोबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वृक्ष. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रतिदिन हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्वंद्व समास, चार द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास. प्रश्न क्रमांक सोळा, राजपुत्र हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्वंद्व समास, चार द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक सतरा, विट्टीदांडू हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्वंद्व समास, चार द्विगु समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सॉरी ऑप्शन क्रमांक तीन द्वंद्व समास. प्रश्न क्रमांक अठरा, वीणापाणी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्वंद्व समास, चार बहुव्रीही समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बहुव्रीही समास. प्रश्न क्रमांक एकोणावीस, पापमुक्त हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्वंद्व समास, चार बहुव्रीही समास. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तत्पुरुष समास. प्रश्न क्रमांक वीस, अनंत हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक एक अव्ययीभाव समास, दोन तत्पुरुष समास, तीन द्वंद्व समास, चार बहुव्रीही समास.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बहुव्रीही समास. प्रश्न क्रमांक एकवीस, द्वंद्व समासामध्ये कोणते पद महत्त्वाचे असते? ऑप्शन क्रमांक एक, पहिले पद. ऑप्शन क्रमांक दोन, दुसरे पद. ऑप्शन क्रमांक तीन, दोन्ही पदे. ऑप्शन क्रमांक चार, चौथे पद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन्ही पदे. प्रश्न क्रमांक बावीस, तत्पुरुष समासामध्ये कोणते पद महत्त्वाचे असते? ऑप्शन क्रमांक एक, पहिले पद. दोन, दुसरे पद. तीन, दोन्ही पदे. चार, चौथे पद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दुसरे पद. ऑप्शन क्रमांक दोन, दुसरे पद. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी खालीलपैकी शब्द योग्य अव्यय शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक, मी. दोन, सदा. तीन, घरामागे. चार, परंतु. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, घरामागे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक, मी. दोन, सदा. तीन, घरामागे. चार, परंतु. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सदा. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालीलपैकी उभयान्वयी अव्यय शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक एक, मी. दोन, सदा. तीन, घरामागे. चार, परंतु. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, परंतु. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.